एक प्रश्न Mumbai शहरामधला जटिल प्रश्न, Mumbai च्या साधारणतः 25-30% लोकांना प्रभावित होतो अशा पद्धतीचा आहे. आणि तो विचित्र यासाठी आहे की समस्या हाऊसिंगची, पण त्याचं निदान नगर विकासकडे आहे, कारण DCR मध्ये प्रोव्हिजन झाल्याशिवाय आपण काही करू शकणार नाही. परंतु बघणार आम्ही तुमच्याकडे की तुमच्या अखत्यारीतली समस्या आहे. आणि मग हे कुठले समस्या आहेत ह्या? अध्यक्ष महोदय, एअरपोर्टच्या फनेल झोनमध्ये मुळे विमानांची ये जा करण्याचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये इमारतींना उंची मिळत नाही आणि उंची मिळत नाही त्यामुळे Redevelopment शक्य नाही, Redevelopment शक्य नाही त्यामुळे आता इमारती जर्जर व्हायला लागल्या. 70-80 वर्षाच्या जुन्या इमारती आहेत, कधीही धोकादायक होतील, कधीही पडायला लागतील, जीव मुठीत घालून लोक राहत आहेत. आणि एखादी इमारत पडणार नसेल तरी 3 मजल्याची इमारत आहे, लिफ्ट नाही, लोक राहणारी ज्येष्ठ नागरिक आहेत, 80-80 वर्ष जुन लोक आहेत, 2-2, 3-3 वर्ष घरातून बाहेरच पडलेले नाहीत अशी मंडळी आहेत, कारण जिना उतरता येत नाही. अशाच हीच समस्या मग COD डिफेन्सची एस्टॅब्लिशमेंट्स आहेत त्याच्या आजूबाजूला रिस्ट्रिक्शन्स आहेत हाईटची, असेच रिस्ट्रिक्शन CRZ मधल्या इमारतींना आहेत की त्यांना TDR मिळत नाही. अशीच रिस्ट्रिक्शन आता आपण DCR मध्ये 9 मीटरपेक्षा कमी विड्थचा 6 मीटर विड्थचे जे रस्ते आहेत त्यांना आता ही अट घातलेली आहे की तुम्ही ॲडिशनल FSI तुम्हाला मिळणार नाही. या सगळ्यातून काय होतं की ॲडिशनल FSI नाही मिळाला तर Redevelopment च्या स्कीम वायबल होत नाहीत. मग रिकन्स्ट्रक्शन करायच्या म्हणजे स्वतःच्याच खर्चाने इमारत पाडून नवीन इमारती बनवायच्या, आणि हा कुठेतरी एक डिस्क्रिमिनेटरी वाटतोय. माझं असं म्हणणं नाही की आम्हाला मोफत द्या, परंतु माझं म्हणणं हे आहे की आम्ही TDR विकत घ्यायला तयार होतो. आमच्या शेजारच्या इमारतीचं जसं Redevelopment होतं, तो फनेलच्या बाहेर आहे त्याचं Redevelopment होतं, त्याच पद्धतीने आम्हीही करायला तयार होतो, आम्हाला काही वेगळं नको आहे. परंतु कारण आम्ही एका अशा लोकेशनमध्ये राहतोय की तिकडे तुमचे नियम आम्हाला ती योजनाचा लाभ घेऊ देत नाहीत, तर मग कुठली तरी योजना आणण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, ह्यावर खूप काम झालेलं आहे. विकास आराखड्याच्या सजेशन ऑब्जेक्शनमध्ये आम्ही DCR मध्ये काही, DCPR मध्ये काही सूचना केल्या होत्या. त्यानंतर नगरविकास स्तरावर काही चर्चा झालेल्या आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे की या संदर्भात आम्ही DCPR मध्ये काही ना काही नवीन तरतूद आणू. त्याच संदर्भात नगरविकासाच्या सांगण्यावरून महानगरपालिकेने एक प्रस्ताव हा पाठवलेला आहे. परंतु कुठेतरी मला असं वाटतं की शेवटी युजर डिपार्टमेंट जोपर्यंत आग्रह करणार नाही तोपर्यंत नियम बनवणारा जे डिपार्टमेंट आहे त्याला काही काळजी वाटणार नाही. आणि त्यामुळे गृहनिर्माण मंत्री महोदय, आपल्याला माझी विनंती आहे की या संदर्भात DCR मध्ये प्रोव्हिजन्स व्हाव्या, त्याच्यासाठी आपणही पुढाकार घ्यावा. Mumbai च्या 25-30% लोकांचा हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, दोन मुद्दे आहेत फक्त अजून आणि मी अगदी फटाफट बोलतोय. अध्यक्ष महोदय, मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे की केवळ आर्थिक मंदी आर्थिक मंदी असं एक गोंडस नाव देऊन आपण जर का विचार करायला लागलो तर त्यातला खरा प्रश्न जो आहे त्याला आपण हाताळणार नाही. आणि त्यामुळे एक महत्वाचा मुद्दा या सगळ्या रिअल इस्टेटचा बोजारा वाढण्याचा ह्या आहेत की महानगरपालिकेने अचानक स्वतःचे प्रीमियम एवढे वाढवलेले आहेत, शुल्क एवढी वाढवलेली आहेत की आता हे प्रकल्प हे आर्थिकदृष्ट्या परवडणारे होत नाहीत. आणि महानगरपालिकांना स्वतःच्या तिजोरी भरण्याची चिंता आहे आणि म्हणून आता हे बिल्डर लोक कमवतात, ह्याच्यातून आपण काढू. बिल्डरांच्या खिशातून तुम्ही काहीच काढत नाही आहात अध्यक्ष महोदय, तुम्ही काढताय ह्या कन्झ्युमरच्या खिशातून, ग्राहकाच्या खिशातून तुम्ही काढायला जाताय. आणि आता ग्राहकाची ही स्थिती नाही की तुम्ही रेट वाढवत जाल आणि आम्ही ते देत जाऊ. आणि त्यामुळे कुठेतरी या प्रीमियम्सचा विचार होण्याची आवश्यकता आहे. आपण जर का सगळ्या महानगरपालिकांच्या बजेटवर ची भाषणं ऐकली तर आपल्याला लक्षात येईल की आता आमचा ऑक्ट्रा जातोय, आता आमचा ऑक्ट्रा जातोय. Mumbai महानगरपालिकेने ही बोंब करण्याचं काहीच कारण नाही की आमचा ऑक्ट्रा जातोय, कारण आपण कायदा बनवला, GST मधून त्यांना समान मिळणार आहे आणि त्यामुळे हा प्रीमियम त्या संदर्भामध्ये विचार करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, अजून एक मला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. आपल्या याच सदनामध्ये मी एक अशासकीय विधेयक मांडलं होतं आणि ते अशासकीय विधेयक त्यानंतर शासनाने ते मान्य केलं. शासनाने एक स्वतःचं विधेयक आणलं आणि आपण आता तो कायदा केला की एखादी C1 कॅटेगरीची इमारत, एखादी धोकादायक इमारत जर का महानगरपालिकेने ती डिमोलिश केली, टेनंट्सना बाहेर काढलं, तर पूर्वी तरतूद नव्हती की पुन्हा ती इमारत कधी बनेल आणि कधी टेनंट आतमध्ये, भाडेकरू आतमध्ये येतील. आपण आता कायदा हा बनवला की जर का महानगरपालिकेने एखादी धोकादायक इमारत पाडली आणि एका वर्षाच्या आत जर का मालकांनी त्या नवीन बांधकाम सुरू केलं नाही आणि 3 वर्षात पूर्ण केलं नाही तर भाडेकरूंची संघटना एकत्र येऊन भाडेकरू स्वतःचा एरिया बांधून घेऊ शकतात. अध्यक्ष महोदय, यात बराच चर्चा झाली होती आणि हे लक्षात आलं होतं की आपल्याला त्यांना त्यांचाच एरिया आपण देऊ शकतो, परंतु यामध्ये पुन्हा एकदा कन्स्ट्रक्शन कॉस्ट
त्यांचं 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 संपलं असं गृहीत. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे बाबा बसा हो, याचा काय संबंध आहे?
देतो, बोलायला देतो, बोलायला देतो, बोलायला देतो, बसा तुम्ही.
अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे
देतो.
अध्यक्ष महोदय, त्यामुळे माझी ही कळकळीची विनंती आहे, या विधानसभेने खूप चांगला ऐतिहासिक निर्णय घेतला, भाडेकरूंना आपण अधिकार दिला की तुम्ही तुमचा एरिया बांधून घ्या, परंतु पुन्हा एकदा हा प्रीमियम हा एवढा जास्ती आहे की त्यात भाडेकरू मार खात आहेत.
कन्क्लूड करा.
त्यामुळे केवळ कन्स्ट्रक्शन कॉस्ट असेल तरी भाडेकरू तो स्वतःचा खर्च स्वतः करू शकतात. पण ह्या संदर्भात सुद्धा हाऊसिंगने पुढाकार घ्यावा, कारण शेवटी प्रश्न निवारायचा आहे, प्रश्न लोक बाहेर आहेत आणि त्यामुळे ह्या प्रीमियममध्ये सुद्धा सूट मिळावी.
चला सन्माननीय सदस्य.